राऊतांना पैशांशिवाय काहीच दिसत नाही. व्हिडिओमध्ये दिसणारं माझं बेडरूम, कपडे ठेवायच्या बॅगेत पैसे कोण ठेवतं? इतके पैसे असते तर कपाटात ठेवले असते. viral व्हिडिओवर शिरसाटांचं स्पष्टीकरण.
video काय दाखवतोय? माझं घर आहे, जे घर तुम्ही पाहतायत ते माझं घर आहे, माझं बेडरूम आहे. बेडरूम मध्ये मी बसलेलो आहे, बनियनवर बसलेलो आहे. बाजूला माझा सर्वात लाडका कुत्रा हा माझ्या बेडरूम मध्ये आहे आणि एक बॅग तिथं अशी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की मी कुठेतरी प्रवासातून आलोय, कपडे काढलेत, माझ्या बेडवर मी बसलेलो आहे. अरे मूर्खानो, एवढी मोठी बॅग जर पैशाची ठेवायची असेल तर अलमाऱ्या काय मेल्यात का? त्या काय सगळ्या काढून टाकल्यात का काय? आल्याबरोबर नोटा आहेत त्या, त्या बॅग मी अलमाऱ्यामध्ये ठोसल्या असत्या ना. परंतु कपड्याच्या बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही.